आपण बघत आहोत, मशीनच्या साह्याने या ठिकाणी ज्या काटेरी वनस्पती आहेत त्या काढल्या जात आहेत.
श्री क्षेत्र नारायणगड संस्थान येथे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे आणि आपण पाहतो आहोत नारायणगडावरून थेट दृश्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगडावर भव्य दिव्य ऐतिहासिक दसरा मेळावा होणार आहे. या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगडावर साफसफाईचं काम सुरू झालं आहे. महंत श्री शिवाजी महाराज या प्रत्येक कामावरती बारीक लक्ष ठेवून आहेत आणि या कार्याला आता सुरुवात झाली आहे. आपण जी दृश्य पाहतोय ती आम्ही ड्रोन कॅमेरेद्वारे टिपली आहेत, जेणेकरून नारायणगडाचं वरचं मैदान कसं आहे ते आपल्याला पाहता यावं.
आपण बघत आहोत, मशीनच्या साह्याने या ठिकाणी ज्या काटेरी वनस्पती आहेत त्या काढल्या जात आहेत.
यासाठी नारायणगडावर सुरू असलेल्या या व्हिडिओ आम्ही आवर्जून तुमच्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेला आहे. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण नारायणगडावर कशा पद्धतीने साफसफाईचं आणि स्वच्छतेचं काम सुरू आहे ते पाहतो आहोत. याच्यानंतर पुढचा जो व्हिडिओ करणार आहोत त्यामध्ये नारायणगड, संपूर्ण नारायणगड आम्ही ड्रोन कॅमेऱ्याद्वारे टिपला आहे आणि संपूर्ण नारायणगडाची माहिती आणि संपूर्ण नारायणगड आपल्याला ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आता जी दृश्य दिसत आहेत ही दृश्य फक्त जिथे मेळावा होणार आहे त्या ठिकाणची ही दृश्य आहेत. हजारो एकरचा हा सगळा परिसर आहे आणि त्यामुळे सगळा परिसर एकदाच ड्रोन कॅमेऱ्यामध्ये टिपणं कठीण आहे. हा जो तुम्हाला ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेला व्हिडिओ आपण पाहताय हा नारायणगडावरचा जिथे मुख्य सभा होणार आहे ती जागा आहे. आपण पाहतोय नारायणगडावरती अतिशय सुंदर असे रस्ते आहेत आणि जे सभेचं संपूर्ण मैदान आहे ते मैदान हे असणार आहे. त्यामुळे निश्चितच नारायणगड पाहण्याची प्रत्येकाला उत्सुकता लागलेली आहे. परंतु राज्यभरातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून जिथे जिथे मनोजदादा जरांगे पाटील यांना मानणारा, नारायणगडाला मानणारा माणूस राहतो, तो प्रत्येक माणूस दसरा मेळाव्याच्या निमित्ताने नारायणगडावरती येणार आहे. राज्यभरातून येणाऱ्या प्रत्येक माणसाची सोय झाली पाहिजे, कुणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी नारायणगडावरती अतिशय काटेकोरपणे त्या ठिकाणी काम केलं जात आहे. विशेषतः गडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज हे अतिशय बारीक लक्ष ठेवून या सर्व कामकाजावरती आहेत.
मित्रांनो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आहोत नारायणगडावरती आणि नारायणगडावरती आपण बघत आहोत या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छतेचं काम या ठिकाणी सुरू आहे. श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो दसरा मेळावा नारायणगडावरती होणार आहे, त्या नारायणगडावरच्या दसरा मेळाव्याचं अतिशय जोरदार अशा प्रकारची तयारी या ठिकाणी सुरू आहे. तसेच लोक आहेत, लोक या ठिकाणी काम करतायत. 3-4 गावातून आज लोक आलेले आहेत आणि या ठिकाणी नारायणगडावरती स्वच्छतेचं काम या ठिकाणी करतायत. त्यामुळे निश्चितच आपण पाहू शकतो मित्रांनो, या ठिकाणचा उत्साह बघितल्यानंतर नारायणगडावरच्या या दसरा मेळाव्याची तुफान तयारी आता सुरू झालेली आहे आणि त्याच्यासाठीची ही स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जेसीबी कामाला लागलेले आहेत. मी तुम्हाला कॅमेरा त्या ठिकाणी इकडे तिकडे फिरून दाखवतो कशा पद्धतीने या ठिकाणी हे कामकाज सुरू झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नारायणगडावरती या ठिकाणी स्वच्छतेच्या मोहिमेला सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय एकाच वेळी अनेक जेसीबी या ठिकाणी कामाला लागलेले आहेत.
नारायणगडावरती परमपूज्य आदरणीय प्रेममूर्ती गुरुवर्य महंत श्री शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगड मैदान साफसफाईचं कामकाज या ठिकाणी सुरू आहे आणि अशा प्रकारे अनेक जेसीबी एकाच वेळी या ठिकाणी स्वच्छतेचं कार्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जी काटेरी झुडपं आहेत ती अशा पद्धतीने या ठिकाणी काढली जात आहेत आणि मैदान साफसफाईचं काम या नारायणगडावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. गडावर 900 एकरचा परिसर आहे. त्या 900 एकरच्या परिसरामध्ये जवळपास 500 एकरमध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होणार आहे. त्याची प्रचंड मोठी सभा या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी जबरदस्त कार्य या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. आपल्याला एक अंदाज येऊ शकतो किती ताकदीने या ठिकाणी हे साफसफाईचं काम सुरू आहे. नारायणगडावरती जवळपास हा 500 एकरचा सगळा परिसर आहे आणि या संपूर्ण 500 एकरच्या परिसरामध्ये विविध जेसीबीच्या माध्यमातून ही सगळी साफसफाई या ठिकाणी सुरू आहे. निश्चितपणे नारायणगडावर होणारा दसरा मेळावा अतिशय तुफान होणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज येणार आहेच, पण त्यासोबतच या नारायणगडावरच्या दसरा मेळाव्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून देखील लोक या ठिकाणी येणार आहेत. आलेल्या लोकांची बैठक व्यवस्था व्यवस्थितपणे व्हावी, लोकांना त्या ठिकाणी त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी काळजी घेतली जात आहे. नारायणगडावरती संपूर्ण बाजूने असा रिंग रोड आहे आणि ह्या रिंग रोडच्या आसपासचा हा सगळा परिसर, हे सगळं संपूर्ण मैदान जेसीबीच्या माध्यमातून स्वच्छ करण्यात येत आहे. गडावर जी काटेरी झुडपं आहे ती छोटी छोटी झुडपं या ठिकाणी काढण्याचं काम सुरू आहे. गडावरती मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचं वृक्षारोपण देखील करण्यात आले आहे.
ज्या दिवशी सभा होणार आहे त्या दिवशी या छोट्या नवीन लावलेल्या झाडांचं संरक्षण करण्याची जबाबदारी मात्र आलेल्या भाविक भक्तांची राहील. नारायणगडावरील कामाला आता प्रचंड वेग आलेला आहे आणि जेसीबीच्या माध्यमातून अतिशय व्यवस्थितपणे गडाची संपूर्ण ही स्वच्छता या ठिकाणी करण्यात येत आहे. मित्रांनो, Dnyandev Kashid Official वरून नारायणगडावरील प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. नारायणगड हा अतिशय सुंदर असं गड आहे. या गडावरती या मैदानाची स्वच्छतेचं कामकाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता सुरू आहे आणि लवकरच हा दसरा मेळावा या ठिकाणी पार पडणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये एक ऐतिहासिक दसरा मेळावा या नारायणगडावरती पार पडणार आहे. आपण पाहतो आहोत ते संपूर्ण मैदान अशा पद्धतीनं या ठिकाणी स्वच्छ करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी जी काटेरी झाडं आहेत, आलेल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून करता त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात काळजी घेतली जाते आणि अशा पद्धतीने नारायणगडावरती स्वच्छता केली जात आहे. मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहिला कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल पाहायला विसरू नका. आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहा आणि आपण या दसरा मेळाव्याला कुठून येणार आहात ते देखील कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.